आहे. मी आलो जेव्हा आणि आतमध्ये चहा पित होतो तेव्हा मला अशी गंमत वाटली, ओळखी करून दिल्या सगळ्यांच्या. तेव्हा माझी पहिली रिॲक्शन अशी होती की एवढी सगळी उद्योगी माणसं एका निरुद्योगी माणसाला ऐकायला का जमतात? कारण तुम्ही काही ना काय उद्योग करता, आम्ही फक्त बकवास करतो. अर्थात त्याचा उपयोग आहे, ही गोष्ट वस्तुस्थिती आहे. पण तरी एक गोष्ट अशी असते की मलाही कधी कधी कुतूहल वाटतं की लोक काय ऐकतात. आत्ता मी इथे आलो जेव्हा तेव्हा क्षितिज पाटुकले मला भेटला. 9 तारीखला त्यांनी एक कार्यक्रम ठेवला आहे. पण प्रतिपक्ष जो सुरू झाला त्याची पार्श्वभूमी सांगणं आवश्यक आहे. हे यूट्यूब वगैरे नवीन जेव्हा 4-5 वर्षापूर्वी आलो होतं त्या तो आमचा क्षितिज पाटुकले आहे, तसा अक्षय बिक्कड किंवा पाचलग म्हणून आहे, विनायक पाचलग, यांच्याबरोबर मी व्हिडिओ ते बोलवायचे आणि करायचो. तर क्षितिज पाटुकलेची अशी आयडिया होती की दिवसाला 3 किंवा 4 व्हिडिओ टाकायचे. मित्रांनो, मी त्याला अक्षरशः घरातून हाकून लावला. म्हटलं मी 4-4 वेळ कोणाचं काय ऐकणार नाही दिवसातून, माझं का 4 वेळ लोक ऐकतील? आणि मला त्यामुळे गंमत वाटते की मी त्याला चुकीचा ठरवला तर तो बरोबर ठरला आणि मी चुकीचा ठरलो. म्हणजे एवढे वेळ लोक काय ऐकतात याचा मी अजूनही शोध घेण्याचा प्रयत्न करतो, कारण हा योगायोग आहे. अगदी साध्या सरळ भाषेत सांगायचं तर आमच्या येथे श्री करोना कृपे करून प्रतिपक्ष सुरू झाला. कारण ज्यावेळेला अचानक तो लॉकडाऊन आणि लागला तेव्हा करायचं काय असा प्रश्न, तर मी ठरवलं की या क्षणी लोक सैरभैर झाले होते, तुम्ही त्या अनुभवातून गेलेले आहात, म्हणजे घरात स्वतःला कोंडून घ्यायचं, करायचं काय असा प्रश्न होता. तर अशा वेळेला लोकांना धीर देणं आवश्यक आहे अशी एक डोक्यात कल्पना होती. आणि म्हणून मी फेसबुक लाईव्ह करायला सुरुवात केलं. आणि घरात सगळेच अडकलेले होते, तुमचा जावई, त्याचा भाऊ, तर त्यांची कल्पना अशी की तुम्ही हे बोलताय ते मग आपण कॅमेऱ्यावर हे करून यूट्यूबवर टाकू. आणि तिथून ते सुरू झालं. आणि अपेक्षा नव्हती एवढ्या. अर्थात त्याचं दुसरं एक कारण असं की घरात कोंडलेल्या लोकांना दुसरं काही काम पण नव्हतं, करायचं काय, कुठेतरी ज्याला वेळ घालवणं आवश्यक असतं. आणि पहिल्या 4-5 दिवसामध्ये एक फार चांगली प्रतिक्रिया जी मिळाली, डॉक्टर अग्निहोत्री म्हणून होते, त्यांनी सांगितलं की 12-14 तास काम करतोय, थकलो, शिणवटा आला की बाहेर येतो, एक किंवा दोन व्हिडिओ तुमचे ऐकतो आणि परत कामाला लागतो. आणि मग वाटलं आपण बरोबर करतोय. आणि अर्थातच ती गरज होती तिथपर्यंत तो विषय चालू राहिला, आवश्यक होता म्हणून. पण हळूहळू करत समाजकारण, राजकारण, आसपास घडणाऱ्या घटना आणि मूलतः 50 वर्षाची पत्रकारिता अधिक केलेली असल्यामुळे घडणाऱ्या घडामोडी लोकांना समजाव्या. म्हणजे आम्ही पत्रकारिता केली तेव्हा राजकीय विश्लेषणाकडे वळलो होतो, तसाच वळलो होतो की बातमी नुसती नाही. आज बातमी म्हणजे वर्तमानपत्राची गरज नाही, चॅनेलची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या हातात जो स्मार्टफोन असतो त्या स्मार्टफोनवर अमेरिकेत घडलेली असो, ऑस्ट्रेलियात घडलेली असो, कुठलीही गोष्ट तुम्हाला 2 मिनिटात येऊन पोहोचते. वर्तमानपत्र आणि चॅनेलसाठी थांबावं लागत नाही. अशा वेळेला लोकांना बातमी समजावणं आवश्यक होतं आणि तिकडे संपूर्ण मेनस्ट्रीम मीडिया तोकडा पडायला लागला. त्यामुळे प्रतिपक्षाचं जे यश आहे किंवा अशा आमच्यासारख्यांचं जे यश आहे त्याचं मूळ कारण हे त्यांच्या अपयशात दडलेलं आहे. त्यांनी आपली उपयुक्तता संपवली, नाही तर आम्हाला कोणी ऐकलं नसतं. साधी सरळ गोष्ट आहे मित्र. आता हे जेव्हा मी उलटा विचार करून सांगतो त्याचंही कारण तुम्हाला सांगतो. अनेकदा आता अमृतने चांगली ओळख करून दिली सभ्य माणसासारखी असं वाटतं, नाहीतर अनेकदा अशा कार्यक्रमाला गेल्यावर ओळख करून देणारे असतात, त्यांच्याकडून आपल्याला आपली नवी ओळख होते. आपण काय काय आहोत आपल्याला माहिती नसतं आपण काय आहोत. हसू नका मित्रांनो, टीव्हीवर तुम्ही ऐकलेलं आहे, ऐकत असता. तो अँकर असतो, तो समोरच्याला सांगतो आपण तर अमुक आहात, आपण तर तमुक आहात, तरी त्याला माहित नाही का तो कोण आहे तो. हा त्याला ओळख करून देतो त्याची. आपण वाजपेयींबरोबर काम केलेलं आहे हे त्याला एखाद्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्याला अँकर सांगतो आपण वाजपेयीबरोबर काम केलं. तो कधी बोललाय का मी मनमोहन बरोबर काम केलंय? मग तू का त्याची तसं हे करतात. आणि मग त्याच्यात एक गमतीशीर शब्द गुळगुळीत कसे होतात, मी माझी प्रामुख्याने सांगतो. ओळख करून देताना ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar. आता ज्येष्ठ का म्हणायचं असतं तर आम्ही आणले तो रिकाम टेकडा नाही हे पहिलं सांगायचं असतं. कारण लावायला काय नाही, हा कुठला तरी संपादक आहे, कुठला तरी अमुक आहे हे सांगता येत नाही. आणि ही गंमत समजू नका, हा ज्येष्ठ शब्द किती गुळगुळीत, ज्येष्ठ आणि मध एकत्र केलेला असतो.
मी तुम्हाला सांगतो, 95 साली महाराष्ट्रात सत्तांतर झालं, तोपर्यंत शरद पवार मुख्यमंत्री होते आणि 2095 पासून 2004मध्ये केंद्रात कृषी मंत्री होईपर्यंत शरद पवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेता होते. म्हणजे काय होते? तेव्हा bhautorsekar हा ज्येष्ठ पत्रकार आहे, म्हणजे तो रिटायर झालाय, आता कुठेही संपादक वगैरे नाही, हे सांगायचं नाही म्हणून ज्येष्ठ लावायचं. तर ही जी शब्दाचा एक गुळगुळीतपणा होतो त्यातून हे सगळं बिघडत गेलेलं आहे, बिघडत गेलेलं आहे. आणि एकदा ते बिघडायला लागतं. आणि हे तुम्हाला सांगतो, आजची जी परिस्थिती आहे, आता मी उलटा विचार करतो असं का सांगतो की मी असं नेहमी म्हणतो की कोणी आपल्याला शिकवत नसतो, आपल्याला शिकता आलं पाहिजे, कारण जग सगळं शिकवतच असतं. 77 सालची गोष्ट आहे मित्रांनो, राजकारणाचं ॲनालिसिस कसं करावं. तेव्हा आम्ही जेव्हा पत्रकार झालो तेव्हा असे मास कम्युनिकेशनचे कॉलेजेस वगैरे नव्हते. सिनियर्सच्या लाथा खाऊन, शिव्या खाऊन आम्ही पत्रकार झालो. तर 77 साली मला आठवतं, मुंबईच्या वरळीच्या जांभोरी मैदानात राजनारायण आले होते आणि जनता पार्टी स्थापन झाली होती. आणि तर पेडणेकर म्हणून, नारायण पेडणेकर म्हणून माझा एक सहकारी होता, मी त्याच्याबरोबर राजनारायणला भेटायला गेलो, कारण राजनारायण इंदिरा गांधी विरुद्ध उमेदवार होते. तर मी आपलं इतर बोलत होतो. मग मी त्यांना म्हटलं, नेताजी रायबरेली की सिच्युएशन क्या है, क्या परिस्थिती है? तर मग ते तुम्ही आज बऱ्याचशा इथे असतील कदाचित राजनारायण बघितलेले, पण तुम्ही लालू बघता तेव्हा लालूला 10ने गुणा, मग तुम्हाला राजनारायण कळेल. हो तो मैं जीत चुका हूं, वोटिंग अभी बाकी है, असं त्यांनी उत्तर दिलं. तर मला हसू आलं, हसू आलं मला. तो माणूस चिडला नाही, शांतपणे मला म्हणाला की अभी बच्चे हो, बहुत राजनीति समझनी है. मी म्हटलं वो बात नहीं है नेताजी, आपके सामने प्रधानमंत्री चुनाव में खड़ी है, इसलिए पूछा मैं. वही तो इसलिए मैं जीत चुका हूं. मतलब कैसे? क्योंकि राजनारायण को जनता जिताना नहीं चाहती. मतलब फिर आप कैसे जीत चुके हो? वही तो बोल रहा हूं ना. उन्होंने लोगों को इंदिरा को हराना है, अगर इंदिरा हारेगी तो सामने अकेला राजनारायण खड़ा है, उसको तो जीतना पड़ेगा. मैं क्या करूं? गांव गांव जाकर हाथ जोड़कर बोलूं कि भैया मुझे वोट मत दो, मुझे हराओ, फिर भी जीतूंगा, क्योंकि लोगों को इंदिरा को हराना है. मित्रांनो, हा राजकारणातला फार मोठा मी ॲनालिसिस करतो, त्यात मिळालेला मला धडा आहे की एखाद्या घटनेच्या परिणामाकडे कसं बघावं.
आणि मला त्याचं जे रिअलायझेशन म्हणतो, 83 साली जेव्हा आपण वर्ल्ड कप जिंकला तेव्हा आपण जिंकण्याच्या परिस्थितीत नव्हतो, आपली टीम काय होती तेव्हा, पण जिंकला. आणि मला आठवतं मी लोकप्रभेत तेव्हा लेख लिहिला होता की आपण जिंकलो नाही, वेस्ट इंडिज हरलाय. त्यांनी ज्या चुका केल्या त्याचा परिणाम म्हणून आपण जिंकलेले दिसतो. आणि हा जिथे फरक तुम्ही समजाल ना तिथे मग राजकारणात इतर गोष्टीत कोण हरतो आणि कोण जिंकतो, का जिंकतो, तर समोरचा. आज तुम्ही आजच्या निवडणुकीची परिस्थिती बघा ना, तुम्हाला मला सगळ्या जगाला माहिती होतं की 2024 साली लोकसभेची निवडणूक होणार आहे. मग फक्त 10 महिने आधी जून 2023 मध्ये इंडी आघाडी बनवायचं काय कारण होतं? तुम्ही 5 वर्ष आधी बनवू शकत होता. आणि आत्ता प्रश्न काय विचारला जातो, मला आत्ता बसलो होतो त्या आमच्या अमृतने कोणाचा तरी एक प्रश्न विचारला की एवढं जर मोदींना यश मिळणार आहे तर कशाला फोडाफोडी चालली? आता गल्लत कशी होते बघा, समजुतीत गल्लत कशी होते, पटकन तुम्हालाही पडेल अरे एवढं मिळणार आहे मोदींना, परत तिसऱ्यांदा मिळणार, सगळे सर्वे सांगतायत, सगळे अनालिस्ट सांगतायत, मग फोडाफोडी कशाला? किती लॉजिकल प्रश्न विचार वाटतो बघा, पण जरा डोळसपणे बघा. आणि हाच प्रश्न माझी बायको जी मेरिटमध्ये सातत्याने आलेली आहे तिने मला विचारला की हे असं कशाला म्हणून. मी तिला तोच प्रश्न उलटा विचारला, म्हटलं एक सांग की तू शाळेमध्ये कॉलेजमध्ये प्रत्येक वेळेला पहिली येत होतीस, मग तू शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास का करत होतीस, का करत होतीस? तुला नापास व्हायची भीती नव्हती ना, पण तू पास होण्यावर समाधानी नव्हतीस, तू फर्स्ट क्लास मिळण्यावर समाधानी नव्हतीस, तू डिस्टिंक्शन मिळवण्यावर समाधानी नव्हतीस, तुला टॉपर व्हायचं होतं. तेव्हा आत्ता मोदी शहा काय करतायत, त्यांना टॉपर व्हायचं. त्यामुळे मग फोडाफोडी कशाला चाललंय, एवढं सगळं झालंय असं म्हणणारे पहिली दुसरीत पण गेलेत की नाही अशी मला शंका येते. त्यामुळे हे इतकं सरळ लॉजिक असतं. आणि लॉजिक तुम्ही लक्षात घ्या, मी सांगतो तुम्हाला आता हे शिवसेना फुटल्यानंतर जेव्हा मला महाराष्ट्राचे एक मोठे वकील आहेत, ते माझ्या सतत आमच्या गप्पा होतात, प्रश्नोत्तर होतात, तर मी शिंदेना कशी शिवसेना मिळणार हे पहिल्या दिवसापासून सांगत होतो, कारण माझं नाव उल्हास नाही आहे.
तर त्यांनी मला विचारलं की तुम्ही इतके कॉन्फिडंट कसे होतात? म्हटलं लॉजिक आहे. आजपर्यंत जे निवडणुकीचे आयोग असो किंवा सुप्रीम कोर्ट असो यांचे जे निकाल आले ते तुम्ही बारकाईने बघितले तर तुम्हाला कळते काय होणार आहे. आणि त्या वकिलांना उलट सांगितलं, तुम्ही टीव्हीच्या चर्चेत जाता, माझ्यासाठी एक काम करा, माझ्यासाठी एक काम करा. तो म्हणाल काय? तो म्हणाल तुम्हाला जो प्रश्न विचारला जातो, मग शिवसेनेची घटना निवडणूक आयोगाला दिलेली आहे, अमुक आहे तमुक आहे वगैरे वगैरे वगैरे. म्हटले त्या घटनेची कॉपी मला कुठून मिळणार नाही, तुम्हाला त्यांच्याकडून मिळाली चॅनेलमधून, तर त्याच्यामध्ये पक्षप्रमुख नावाचं पद आहे का जरा शोध घ्या. तुम्हाला का? म्हटलं शिवसेना प्रमुख हा शब्द असेल पण पक्षप्रमुख हा शब्द आहे का तपासा, आणि नसेल तर त्या पक्षप्रमुखांनी कुठचीही कृती केलेली असेल, कुठलाही निर्णय घेतलेला असेल तर तो लिगली अवैध ठरणार. पण you have big point. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला कन्फर्म केलं, you are 100% right, पक्षप्रमुख हे पदच नाही. आणि आत्ता शेवटपर्यंत तुम्ही बघाल तर तो पक्षप्रमुख पद नाही आहे हाच निर्णायक पॉईंट ठरला. ते खजील झाले थोडे, वकील साहेब मोठे आहेत, नामवंत हुशार माणूस आहे. तर त्यांना म्हटलं तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही वकील आहात. ते मला म्हणाले की तुम्ही लॉ केलेला नाही, तुम्ही प्रॅक्टिसिंग लॉयर नाही आहात, मग हे येतो कुठून डोक्यात? म्हटलं तेच तर कारण आहे, कारण तुम्ही चाकोरीतून जाता, मी आउट ऑफ बॉक्स जातो, मी वेगळी काही शक्यता आहे काय चाचपडून बघतो. आणि त्यामुळे ज्यावेळेला निकाल लागला त्यावर मला परत एकदा त्यांचा फोन आला की तुम्ही पहिल्या दिवसापासून ही बाजू लावून धरली होती. म्हटलं मला आवडते म्हणून नाही लावून धरली, मला ती पटलेली होती की असं होणार. आणि मग त्याने मला एक अतिशय गंभीर प्रश्न विचारला की हे सभापतींनी रिझनेबल टाईममध्ये, राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष यांनी रिझनेबल टाईममध्ये या विषयाचा निकाल लावावा असा जो सुप्रीम कोर्टाचा हे आहे. मग तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल, रिझनेबल टाईम म्हणजे 60 दिवस, 30 दिवस, 90 दिवस चर्चा ऐकली असेल, सरोदे बापट वगैरे. तर त्या वकिलांनी मला विचारलं रिझनेबल टाईम कसा मोजायचा? म्हटलं व्हेरी इझी आहे, सोपं आहे. म्हटलं ज्या घड्याळात काटे नाहीत त्याच्यात तो टाईम मोजता येईल.
ते गडबडले, म्हटलं कमाल आहे, पण यू आर लॉजिकली बरोबर आहे म्हणे. अहो म्हटलं रिझनेबल टाईम ज्याचा त्याचा त्यांनी ठरवायचं आहे ना, ज्याचा त्यांना त्यांनी ठरवायचं आहे. मला सहसा इतक्या 50 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये कुठच्या लिगल नोटीस आल्या नाहीत. एकदा आली होती आणि नोटीस पाठवणारा छोटा नाही, अगदी सुप्रीम कोर्टाचा वकील होता. आमच्या त्या छोट्याशा पाक्षिकाचा संपादक आणि त्याचा वकील खूप घाबरले होते की माफी मागून मोकळे. म्हटलं नाही नाही, माफी नाही मागायची. तर तो दोनदा आधी नोटीस आली, मी तेव्हा केजरीवालसारखी घेतलीच नाही. तर त्याचा तो क्लार्क होता, तो म्हणाला नोटीस घ्यायला लागते. म्हटलं नाही घेणार. तू म्हण का? म्हटलं नाही घेणार, तुझा साहेब मोठा आहे ना, जाऊन त्याला विचार मी का घेत नाही. दुसऱ्यांदा आला घेतलं, तिसऱ्यांदा आल्यावर घेतली. तेव्हा तो क्लार्क म्हणाला आता का घेतली? म्हटले तेही तुझ्या साहेबाला विचार. तर म्हटलं टाइम लिमिटेशन ॲक्ट नावाचा कायदा आहे म्हटलं, त्याच्यामध्ये मी माफी कधी मागावी याची वेळ तुम्ही द्यायला लागते, याच्यात वेळ दिलेली नाही. मग आमचा तो वकील होता तोही घाबरला होता. तो म्हणाला, त्याला म्हटलं तुला माहिती आहे ना लिमिटेशन ॲक्ट? म्हटलं मी मरायच्या आदल्या दिवशी माफी मागेन, कारण माझा वेळ मी ठरवणार ना, तू तर मुदत दिलेली नाही, त्यामुळे मुदत किती हे मी ठरवणार. तसं रिझनेबल टाईम जो असतो हा तुम्ही म्हणता, तेव्हा त्या वकिलांनी म्हणलं your right म्हण, पण एक प्रश्न मला सांगा की तरी तुमच्या अंदाजाने किती असू शकतो? म्हटलं 75-80 वर्ष असू शकतो. ते परत गडबडले, म्हणे पण रिझनेबल टाईम 75-80 वर्ष. त्यांना म्हटलं 370 कलम तात्पुरतं होतं, किती वर्ष लागली? 70 वर्ष. ज्या देशातल्या कायद्यामध्ये तात्पुरतं म्हणजे 70 वर्ष असतं, तर रिझनेबल 80-90 वर्ष असायला काय हरकत? आणि ते सभापती तुम्ही लावणार. ज्या केसला परत परत रिफर करता, बोम्मई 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 केस, त्या बोम्मई केसचा निकाल कधी लागला? बोम्मई केसने राज्यपालाने विधानसभा बरखास्त करण्याचा, मंत्रिमंडळ बरखास्त करण्याच्या केंद्र सरकारच्या आदेशाला चॅलेंज दिलं होतं. ती केस सुप्रीम कोर्टातच चालली आणि निकाल येईपर्यंत 2 विधानसभा निवडणुका होऊन गेल्या. रिझनेबल टाइम, मध्यंतरी 2 विधानसभा. मग घड्याळाचे काटे उलटे फिरवा, तो घड्याळाचे काटे उलटे फिरवताना त्या 2 विधानसभांनी तेव्हाच्या सरकारांनी केलेल्या कामाचं काय करायचं?
तेव्हा हा सगळा पहिली गोष्ट म्हणजे प्लेटोसारखा एवढा मोठा विचारवंत, ग्रीक विचारवंत म्हणतो की सभ्य समाजामध्ये कायद्याची गरज नसते. सभ्य समाजात कायद्याची गरज नसते, कारण प्रत्येकजण सभ्य असतो, तो सभ्य वागतो. जो सभ्य वागत नाही तिथे कायदा लावावा लागतो, आणि बदमाश असतो तो नेहमी कायद्याला बगल देऊन निघून जातो. ही जर बाजू तुम्ही लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या देशात कायदा म्हणजे काय लोकांना माहिती ना, अगदी मोठमोठे घटनातज्ञ वगैरे. कायदा म्हणजे सक्ती असते. Law must be enforced. Enforced म्हणजे काय? सक्ती. सक्ती असते ना. मी कालपासून इथून जात होतो, आज इकडे तुम्ही सिग्नल ठोकलात आणि तो सिग्नल मी क्रॉस केला की गुन्हा झाला. ही सक्ती नाही माझ्यावर का? तर कायद्याने. म्हणजे काय? तर कायदा म्हणजे सक्ती. आणि कायद्याची जबरदस्ती करता येणार नाही असं जेव्हा बोलतात तेव्हा हसू एवढ्यासाठी येतं मित्रांनो, यांना कायदा म्हणजे काय कळतो का?